नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sigma Coaching Institute मध्ये. आणि आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ फार महत्त्वाचा असणार आहे. याच्यामध्ये आपण N M M S परीक्षेचे त्याच्याविषयीचे फार महत्त्वाचे दोन मुद्दे डिस्कस करणार आहे. त्यातला पहिला मुद्दा असणार आहे तो म्हणजे की पात्रता निकष, तुम्हाला की याची आता काय गरज आहे हे आपल्याला कळून जाईल. आणि दुसरा मुद्दा आपला असणार आहे तो म्हणजे की आता जे काही शेवटचे दिवस शिल्लक आहेत, शेवटचे वीस पंचवीस दिवस एक्झामसाठीचे, त्या दिवसामध्ये नेमकी आपण तयारी काय ठेवली पाहिजे जेणेकरून आपला या स्कॉलरशिपमध्ये काही की लिस्टमध्ये नाव येईल आपलं. सो दोन जे महत्त्वाचे मुद्दे ज्याच्यावरती आपण फार बारकाईने विचार करणं गरजेचे, या मुद्द्यांना आपण काय की या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा, कारण याच्यामध्ये काय की फार इंटरेस्टिंग आणि फार महत्वाची गोष्ट आपण डिस्कस करतोय. अं, त्याच्या आधी जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करून तुमच्या मित्रांशी पण व्हिडिओला शेअर करा. तर आता लगेच आपण काय करू की आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आपण, ठीक आहे. सो सगळ्यात आधी आपण म्हणतोय की पहिला जो आपला मुद्दा आहे तो म्हणजे की पात्रता निकष काय. मी आता बोलल्याप्रमाणे की आता या शेवटच्या टप्प्यामध्ये पात्रता निकषाविषयी मी का बोलतोय, याची गरज काय तुमचं, ठीक आहे ना. लक्षात घ्या, ही स्पर्धा परीक्षा आहे आणि स्पर्धा परीक्षेमध्ये बघतो आपण की पास होण्यासाठी तुम्ही फक्त अभ्यास करणं उपयोगाचं नाहीये, तर एक्झामची डिमांड काय, एक्झामची गरज काय ही ओळखून अभ्यास करणं गरजेचे आहे, ठीक आहे ना. म्हणून एकदा शॉर्टमध्ये एक्झामला जायच्या आधी आपण काय करतोय की नेमकं N M M S परीक्षासाठी पात्र ठरण्यासाठी किंवा स्कॉलरशिप मिळण्यासाठी कोणत्या गोष्टीची गरज आहे, नेमके टेक्निकल्स काय आहेत हे आपल्याला काही माहिती असणं फार गरजेचं आहे. आणि त्यांनाच आपण काय करतोय की या व्हिडिओमध्ये फार डिटेलमध्ये डिस्कस करणार आहे, ठीक आहे ना. सो तुम्ही जर नोटिफिकेशन व्यवस्थित वाचला असेल N M M S परीक्षेचं तर त्यानुसार दोन मुद्दे आपल्याला बघायला मिळतील. लक्षात घ्या, विद्यार्थ्यांचं जे वर्गीकरण आहे ते वर्गीकरण दोन ग्रुपमध्ये केलेलं आहे. पहिला जो वर्ग आहे त्याला म्हणतो आपण जनरल कॅटेगरी, ठीक आहे. पहिला जो ग्रुप आहे त्याला म्हणतो आपण, एकच मिनिट, हा ठीक आहे, ते ते जनरल कॅटेगरी. जनरल म्हणजे काय की ज्यांना कोणत्या प्रकारचं रिझर्वेशन मिळत नाही त्यांना आपण काय म्हणतो जनरल. ज्यामध्ये बघतो आपण की मराठा, कुणबी असतील, त्यानंतर व्हीजेएनटी असतील, एनटी असतील, ठीक आहे ना. हे सगळे बघतो आपण की जनरल मध्ये काउंट करतो आपण हे या एक्झामसाठी तुमच्या, ठीक आहे ना. आणि या सुरुवातीला आपण यांचं डिस्कशन करू की या कॅटेगरीसाठी आपण बघतोय की ही जी परीक्षा आहे, मी थोडक्यात फक्त आपल्याला सांगून देतो, आपल्याला माहिती आहे खरं तर की परीक्षेसाठी तुमचे दोन पेपर असतील. पेपर वन, ठीक आहे ना, ज्याला आपण सॅट किंवा मॅट म्हणतो म्हणतोय आपण, आणि पेपर टू जो की मॅटचा असेल. हे दोन पेपर असतील. हे आता सगळ्यांना बऱ्यापैकी माहिती आहे, पण मी थोडक्यात रिवाइज करतो. पहिला पेपर जो आहे तो नव्वद मार्कांसाठी असेल, दुसरा पेपर देखील नव्वद मार्कांचा असेल. टोटल जी एक्झाम आपली ती एकशे ऐंशी मार्कांची असेल. हे सगळ्यांना माहिती आहे, पण मी थोडक्यात फक्त रिवाइज करतोय, ठीक आहे ना. आणि जनरल कॅटेगरीच्या मुलाला मी शिष्यवृत्ती मिळण्यासाठी म्हणत नाहीये, मेरिट जे आहे ते त्याच्यानंतर लागेल, पण मेरिटसाठी पात्र होणं गरजेचं आहे. तुमचा विचार मेरिटसाठी तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही काय कराल की पात्रता निकष पूर्ण कराल, ते महत्वाचं आहे. आणि मग जनरल कॅटेगरीच्या मुलांसाठी पात्रता निकष काय आहेत बघा. पहिला निकष वगैरे म्हणलो तुमचा तो हाच आहे की तुम्हाला या एक्झामला चाळीस टक्के गुण मिळवणं गरजेचं आहे, फार महत्वाचं आहे. हे तुम्हाला आता तुमच्या पुढच्या प्रिपरेशनच्या काळामध्ये, पुढची जे काही तुमची वीस पंचवीस दिवस आहेत ते वारंवार तुमच्या डोक्यात राहिलंच पाहिजे. वर्षभर आपण तयारी केली भरपूर याची, पण शेवटच्या टप्प्यात बघतोय आपण की आपण थोडंसं काही की एक्झाम ओरिएंटेड प्रिपरेशन करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी बघतोय आपण की हा जो मुद्दा आहे तो तुम्ही विसरता कामा नये की जनरल कॅटेगरी असेल तुमची तर तुम्हाला या एक्झाम मध्ये एकशे ऐंशी पैकी चाळीस टक्के गुण मिळणं गरजेचं आहे. आता कन्फ्युजन काही ठिकाणी असं होतं की एकशे सॉरी चाळीस टक्के जे आहे ते सेपरेट पासिंग आहे का, म्हणजे पेपर वन चाळीस टक्के आणि पेपर टू चाळीस टक्के, तर असं तर काही नोटिफिकेशन मेन्शन केलं नाहीये. तिथं असं मेन्शन केलं की एकशे ऐंशी पैकी एकत्रित चाळीस टक्के, ठीक आहे ना. काय म्हणले, एकशे ऐंशी पैकी एकत्रित चाळीस टक्के. त्यामुळे ते जर आपण काही सॉल्व्ह केलं तर असं समजू की चाळीस गुणिले एकशे ऐंशी भागिले शंभर, कारण आपल्याला चाळीस टक्के काढायचंय, तर हे निघून जाईल आणि मला वाटते अठरा चौक बहात्तर, ठीक आहे. सो याचा अर्थ कळतोय का की तुम्हाला, तुम्ही जर जनरल कॅटेगरीचे असाल, मी पुन्हा परत परत सांगतोय, तुम्ही जर जनरल कॅटेगरीचे असाल तर तुम्हाला एकशे ऐंशी पैकी एकूण, लक्षात घ्या, एकूण बहात्तर गुण मिळणं काय की गरजेचं आहे, लक्षात ठेवा. इतके गुण काय की पडलेच पाहिजे, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. सो काही लोकांचे प्रश्न असे असतील की समजा मला सॅटचा जो पेपर आहे पहिला, ठीक आहे, तो मला फार आवडतोय आणि सॅटचे पेपर मला काय पडले की नव्वद पैकी आपण समजा की पन्नास मार्क्स पडले, ठीक आहे. आणि मॅट मला फारसं जमत नाही, मला मॅट काय की नव्वद पैकी तीसच मार्क पडले, ठीक आहे. इथं माझी बेरीज किती होते, तर बेरीज माझी इथं होते ऐंशी. आता बघा क्वालिफाईंगचा क्रायटेरिया आपला किती आहे, तर बहात्तर मार्कांचा क्रायटेरिया आपला, ठीक आहे ना. सो जर तुम्हाला ऐंशी मार्क पडले असतील, मात्र आपण जर हे तीस बघितले तर हे तीस तुमच्या नव्वद चाळीस टक्के होत नाहीत, पण तरी देखील काळजी करण्याची गरज नाहीये, कारण नोटिफिकेशन मध्ये असं मेन्शन केले गेले की तुम्हाला एकशे ऐंशी पैकी चाळीस टक्के मार्क्स पडायला पाहिजे. त्यामुळे आपण म्हणतो की त्यानुसार तुम्हाला काय की बहात्तर मार्क्स एकत्रित पडणं गरजेचं आहे. मी परत परत रिपीट करतोय, बहात्तर मार्क्स तुम्हाला काय की एकत्रितरित्या काय की पडणं गरजेचं आहे, ठीक आहे ना. तुम्हाला सेपरेट पासिंगची काही की आवश्यकता इथं नाहीये. आणि हा जो मार्क्सचा नंबर आहे ना तो व्यवस्थित आपण काय करायचं लक्षात ठेवायचा आहे, तो नंबर विसरायचा नाहीये, कारण इथून पुढे एक्झाम होईपर्यंत आपल्या डोक्यामध्ये काय की हे कंटिन्युअस राहिलं पाहिजे की इथं आपल्याला काय करायचंय की आता बहात्तर मार्क जे आहेत ते कुठल्याही केसमध्ये मिळवायचेच आहेत. आणि पुन्हा सांगतो की बहात्तर मार्क पडले म्हणजे तुम्हाला स्कॉलरशिप मिळाली का, तर असं होत नाहीये. हे हे मात्र इंटरेस्टिंग आहे. त्याच्यानंतर कट ऑफ लागायला चालू होईल, म्हणजे फक्त बहात्तर मार्क मिळवणं टार्गेट आहे का, नाहीये. ऍटलिस्ट कमीत कमी बहात्तर मार्क पडलेच पाहिजेत. आणि मग आपण बघतोय की पाठीमागच्या काही वर्षांचा आपण जो काही की मेरिट जर हिशोबात घेतला आपण, कारण की आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राच्या वाट्याला जर आपण बघितलं नॅशनल जी तुमची स्कॉलरशिप आहे त्याच्या जवळपास साडे अकरा हजार जागा येतात. या साडे अकरा हजार जागा ज्या आहेत त्या डिस्ट्रिक्ट वाईज तुमच्या डिस्ट्रीब्युट होतात आणि जिल्हा वाईज तुमचं काय की कट ऑफ वेगवेगळं लागतं, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. मग त्यानुसार बघतो आपण की काही जिल्ह्यांचं कट ऑफ जे आहे ते साधारणतः एकशे ऐंशी पैकी एकशे पाच लागतं, काहींचं एकशे सात लागतं, काहींचं शंभर लागतं, काहींचं एकशे दहा लागतं, डिपेंड आहे ते, ठीक आहे ना. त्यामुळे मग जर तुम्हाला ही नॅशनलची स्कॉलरशिप मिळवायची असेल, जी की टोटल तुमची काय की अठ्ठेचाळीस हजाराची स्कॉलरशिप आहे, तर टार्गेट हे असलं पाहिजे की हे तर बहात्तरचं आपण आपण क्वालिफाय करतोय तुमचं, पण त्याच्यापेक्षा जास्त म्हणजेच काय जवळपास तुम्ही जर जनरल कॅटेगरीचे असाल तर आपल्याला एकशे दहा ते एकशे पंधरा मार्कांचं टार्गेट आपल्याला ठेवलं पाहिजे, तर आपल्याला काय मिळेल की नॅशनलची स्कॉलरशिप मिळेल आपल्याला. समजते, क्लिअर होते? जनरल कॅटेगरीच्या मुलांना काय लक्षात ठेवायचं, त्यात पण एक ऍडव्हान्टेज असेल खरं तर याचा आपण नंतर विचार केला पाहिजे की जे मराठा आणि कुणबी असतील त्या लोकांसाठी बघतोय आपण, जर त्यांनी बहात्तर मार्क्स मिळवले म्हणजेच काय की ते NMMS ची परीक्षा पात्र ठरले तर त्यांना महाराष्ट्र सरकारकडून सारथीची अडतीस हजारची काही स्कॉलरशिप आपोआप त्यांना मिळून जाते, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. पण त्याचा आपण नंतर विचार करूया, आधी आपण टार्गेट हेच ठेवूया की कुठल्याही केसमध्ये मला काय की शंभर एकशे दहा पर्यंतचे मार्क्स मिळवायचे आहेत, जेणेकरून मी नॅशनलच्या स्कॉलरशिपला काय करतोय की पात्र ठरतोय. याची सगळ्या विद्यार्थ्यांनी की नोंद घ्यायची पहिल्या प्रथम, ठीक आहे. सो हा मुद्दा क्लिअर झाला असेल. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये पटकन विचार, आपण त्याचं काही की उत्तर जे आहे ते तुम्हाला लगेच देऊन टाकू आपण. हे झालं जनरल कॅटेगरीच्या मुलांसाठी. आता आपण थोडीशी दुसरी जी कॅटेगरी आहे, ठीक आहे, जी आहे त्यामध्ये प्रामुख्याने कोण कोण बघा, त्यामध्ये एस सी, ठीक आहे, एस टी आणि दिव्यांग, ठीक आहे, यांचा एक ग्रुप बनवलाय ज्यांच्यासाठी बघतो आपण की काही जागा रिझर्व्ह असतील तुमच्या एकूण सीट्स मध्ये, ठीक आहे ना. कोण कोण आहेत? एस सी म्हणजे शेड्यूल कास्ट अनुसूचित जाती, नंतर एस टी, एस टी म्हणजे शेड्यूल ट्राईब म्हणजे अनुसूचित जमाती आणि दिव्यांग, ठीक आहे ना. सो अशा विद्यार्थ्यांसाठी बघतो आपण की थोडेसे निकष जे आहेत ते वेगळे आहेत. ते निकष वेगळे काय आहेत? जसं आपण मगाशी बघितलं की जनरल कॅटेगरीच्या मुलांसाठी इथं बघतोय आपण की एकूण जो एकशे ऐंशी मार्कांचा तुमचा दोन पेपर तुमचे होते, याच्यापैकी त्यांना बहात्तर मार्क्स मिळणं म्हणजे चाळीस टक्के मार्क्स मिळण्याची अट होती. यांच्यासाठी मात्र अट जी आहे ती किती आहे, ती बत्तीस टक्केची अट आहे. नीट लक्ष घ्या, कितीची अट आहे? बत्तीस टक्केची आहे. म्हणजे आपण जर कॅल्क्युलेशन केलं तर बत्तीस गुणिले एकशे ऐंशी भागिले दहा, सो हे अप्रॉक्सिमेट तुमचं सत्तावन्न पॉईंट सहा चार आठ चार म्हणजे जवळपास तुमचं की अठ्ठावन्न मार्क पकडून चला, राऊंड फिगर तुमची. म्हणजे जर तुम्ही या कॅटेगरी मधले असाल तर ही परीक्षा पात्र होण्यासाठी तुम्हाला जवळपास काय की अठ्ठावन्न मार्क्स तर तुम्हाला मिळावेच लागतील. परत मी सांगतोय, अठ्ठावन्न मार्क्स जर तुम्ही या कॅटेगरी असाल तर एक्झाम तुम्ही काय करताय, फक्त पात्र होताय.
क्वालिफाय होत आहे, शिष्यवृत्ती लगेच तुम्हाला मिळत नाही. पुन्हा सांगतो की तुम्ही जर या ग्रुपचे असाल, कॅटेगरी असाल तर शिष्यवृत्ती मिळण्यासाठी तुम्हाला गरजेचं काय, तर गरजेचं आहे तुम्हाला की पुन्हा पुढची साधारणतः कट ऑफ जो आहे तो पंच्याण्णव प्लस जाईल तुमचा. म्हणजे जनरलसाठी बघतो आपण की तो शंभर प्लस जातोय कट ऑफ तुमचा, म्हणजे शिष्यवृत्ती मिळण्याचा. तसा हा ही जी कॅटेगरी आहे या कॅटेगरीचा कट ऑफ जो आहे तो पंच्याण्णव प्लस जातो. त्यामुळे टार्गेट आपलं असलं पाहिजे की कुठल्याही केसमध्ये काय की आपल्याला नाईन्टी फाय प्लस मार्क्स काही की मिळवायचेच आहेत. मी परत सांगतो, जनरल कॅटेगरी असेल तर एकशे पाच प्लस मार्कांचं टार्गेट आपलं असलं पाहिजे. आणि जर S C S T O B C sorry S C S T आणि दिव्यांग असाल तर या केसमध्ये तुमचं टार्गेट जे आहे मार्कांचं एकूण एकशे ऐंशी पैकी तुम्हाला पंच्याण्णव प्लस मार्क जे आहे ते मिळवावेच लागतील, लक्षात ठेवा. समजते? एकदा क्वालिफिकेशनचे क्रायटेरिया फिक्स झाले, कट ऑफ नेमका किती लागतोय अंदाज आपल्याला आला तुमचा, की नंतर पुढचा प्रश्न उरतो तो म्हणजे तयारीचा. जो आपण शेवटी दुसरा प्रश्न घेतला होता की ह्या शेवटच्या काही दिवसांच्या मध्ये आपली तयारी नेमकी कशी असली पाहिजे, काय नेमकं आपण केलं पाहिजे. आता जर आपलं क्वालिफिकेशनचा मुद्दा आपला क्लिअर झाला असेल तर मी पुन्हा येतो की आपले दोन पेपर आहेत. पेपर वन जो की आपला सॅटचा आहे, ठीक आहे, पेपर टू जो की आपला मॅटचा आहे. आणि मी तुम्हाला इथून पुढे माझ्या विद्यार्थ्यांना रिक्वेस्ट आहे, पुढचे काही दिवस जितकी शक्य होईल तितकी काय करा, मॅटची प्रॅक्टिस करा, जितकी शक्य होईल तितकी, लक्षात घ्या. कारण मॅट हा पेपर असा आहे की जो तुम्हाला मॅक्झिमम मार्क्स देऊ शकतो. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, काही विद्यार्थी असे आहेत की जे मॅटच्या पेपरला, ठीक आहे ना, जो बुद्धिमत्ता पेपर आहे आपला मेंटल एबिलिटी पेपर, या पेपरला नव्वद पैकी सत्तरच्या आसपास पोहोचतायत, ठीक आहे ना, इतकी त्यांनी चांगली प्रॅक्टिस केलेली आहे. आपल्या हातून देखील अजून वेळ गेलेला नाहीये. शेवटचे जे काही वीस पंचवीस दिवस आपल्या हातामध्ये आहेत त्या दिवसांच्या मध्ये आपण टार्गेट ठेवूया, रोज एक तास का होईना हे टार्गेट ठेवा. पालकांनी देखील हा व्हिडिओ बघायचा आहे. पालकांनी देखील जर तुमच्या विद्यार्थ्याला शिष्यवृत्ती मिळण्यास वाटत असेल तर त्यांनी देखील काय करायचं की रोजच्या रोज एक तास का होईना विद्यार्थ्यांच्याकडून मॅथची प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. जे काय तुमच्याकडे रिसोर्स मटेरियल अवेलेबल असेल, जे काय बुक असेल, टेस्ट सिरीज असतील, ज्या काय असतील, तर पुढच्या येणाऱ्या वीस बावीस दिवसामध्ये रोज किमान एक तास मॅथची, किमान म्हणतोय, जास्तीत जास्त तुम्ही किती करू शकता कंटाळा येईपर्यंत, पण किमान रोजचं एक तास प्रत्येक टॉपिकची काही की आपण इथं इथं प्रॅक्टिस ही केलीच पाहिजे. कारण या टॉपिकमध्ये बघतो आपण की कुठल्याही प्रकारचं काही की थेरी नाही, कळते ना, कुठे काही तुम्हाला काही की नियम वाचायचे नाही तुमचा, जे काय सगळा गेम आहे तो प्रॅक्टिसचा गेम आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना आमची रिक्वेस्ट आहे सिग्मातर्फे की जर तुम्हाला या लिस्टमध्ये यायचं असेल, कळते, जर तुम्हाला असं म्हणत असेल की तुमच्या आईवडिलांचं नाव सगळ्या गावभर व्हावं कुठल्या चांगल्या अर्थानं, की जर बघतोय की तुमच्या एका विद्यार्थ्याला नॅशनल लेवलची स्कॉलरशिप मिळते, तर पुढच्या येणाऱ्या काही दिवसांच्या बघतो आपण की मॅथची रोज प्रॅक्टिस करणं काय की गरजेचं आहे, जितकी जास्त. कारण लक्षात घ्या, हा इथे मी काय एवढा जोर देतोय, कारण हा जो पेपर आहे ना तो हमखास मार्क देणारा पेपर आहे. कारण वरती आपण बघतोय, वरती काय काय, वरती सायन्स करायचंय, ठीक आहे, वरती तुम्हाला इथं मॅथ्स करायचंय, इथं तुम्हाला जॉग्राफी करायचंय, ठीक आहे, इथं तुम्हाला हिस्ट्री करायचंय, इथं तुम्हाला पॉलिटी करायचंय. समजतंय किती सब्जेक्ट? एक, दोन, तीन, चार, पाच सब्जेक्ट आहेत. आणि पाच सब्जेक्ट म्हणून तुमचे मार्क्स किती आहेत? नव्वदच मार्क्स आहेत, ठीक आहे ना. सो इथं बघतोय आपण की मार्क्स मिळण्यामध्ये काय की थोडाफार प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण का इतकं सगळं वाचायचंय, इतकं सगळं लक्षात ठेवायचंय, मग तुम्हाला मार्क्स मिळणार. ऐवजी सगळ्यात जर चांगला उपाय मी तुम्हाला आतापर्यंत सांगतोय, रेकॉर्ड आहे की ज्या ज्या विद्यार्थ्यांना NMMS ची स्कॉलरशिप मिळाली ना त्या सगळ्या विद्यार्थ्यांचा फोकस जो आहे प्रिपरेशनचा तो नेहमीच त्यांचा मॅट वरती राहिलेला आहे. ज्या लोकांना मॅट मध्ये चांगले मार्क्स मिळालेत ना त्या लोकांना हमखास बघतोय आपण की ही स्कॉलरशिप जी आहे ती मिळाली. त्यामुळे इथून पुढे माझी रिक्वेस्ट आहे की जेवढी जास्त प्रॅक्टिस करता येईल तेवढी मॅथची प्रॅक्टिस करा. आणि सॅट मध्ये पण लक्षात की दुर्लक्ष करू नका. सॅट मध्ये देखील तुम्हाला जर वाटतं की तुमचा एखादा आवडी सब्जेक्ट, एक्झाम्पल बघा मॅथ्स आहे इथं, आवडत नसेल तर तयारी करून घ्या मॅथ्सची पण. का मॅथ्स सारखा विषय देखील तुम्हाला हमखास मार्क्स देतोय. जे काही तुमचे पंधरा गुण असतील मॅथ्स, पंधरा वीस गुण तुमचे असतील मॅथ्सचे, ते तुम्हाला शंभर टक्के जर तुम्ही मॅथ्सची व्यवस्थित तयारी केलात तर तुम्हाला ते मार्क्स पडणार आहेत. जॉग्राफीचे पंधरा गुण आहेत, टॉपिक छोटे आहेत, टॉपिक कमी आहेत. जॉग्राफीचा तुमचा प्रत्येक टॉपिक आपल्याला काय काही व्यवस्थित तुमचा पाठ करून ठेवायचा आहे, त्याचा फॅक्ट्स पाठ करून ठेवायचे आहेत, त्याचे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर बघून घ्यायचे तुमचे, तुम्हाला जॉग्राफीला शंभर टक्के मार्क्स मिळेल तुमचे. जॉग्राफी असेल, सायन्स असेल, हिस्ट्री असेल, या विषयांच्या वरती देखील लक्ष ठेवायचं आहे. पण प्रिपरेशनचा मी म्हणेन की एक सिक्रेट मंत्र हाच आहे की पुढच्या येणाऱ्या काळामध्ये आपण जेवढी जास्तीत जास्त मॅथची प्रॅक्टिस करू तेवढा आपला काय की चान्स वाढणार आहे कशामध्ये, तर या एक्झामच्या लिस्टमध्ये येण्यामध्ये तुमच्या, ठीक आहे ना. आपली कॅटेगरी कोणते, आपण एस सी मधनं आहोत, एस टी मधनं आहोत, आपण दिव्यांग आहोत किंवा आपण जनरल मध्ये आहोत तुमच्या, आपण फक्त एक्झाम क्वालिफाय ठरवू तरी चालतंय आपल्याला काय की सारथीची स्कॉलरशिप मिळते, या भ्रमात राहू नका. टार्गेट हेच ठेवा की कुठल्याही केसमध्ये येणाऱ्या एक्झाम मध्ये मला काय करायचंय की की सगळ्यांनीच, मी असं म्हणतो की सगळ्यांनीच आपण कॅटेगरी वगैरे सगळे विसरून जाऊया, सगळ्यांनीच आपण टार्गेट ठेवूया की आपल्याला शंभर ते एकशे दहा प्लस मार्क जे आहेत ना ते मिळवायचेच आहेत. प्लस म्हणतोय मी, एवढेच नाही प्लस म्हणतोय मी, ठीक आहे ना. आणि ते शक्य आहे कधी जरूर शक्य आहे. फक्त आता आपण जे मुद्दे बोललो होतो त्या मुद्दा व्यवस्थित लक्षात घ्या. प्रिपरेशन करताना वाचायला फार आवडते, हिस्ट्री वाचत बसतो, फक्त जॉग्राफी वाचत बसतो, सायन्स वाचत बसतो, वाचा, वाचायला हरकत नाही. पण मी बोलल्याप्रमाणे पुन्हा पुन्हा सांगतोय की जर तुम्ही याची प्रॅक्टिस केला नाहीत, टेस्ट सिरीज ज्या काही मिळतील तुम्हाला, प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर मिळतील किंवा बाजारामध्ये तुमच्या टेस्ट उपलब्ध मिळतील, मिळालेल्या टेस्ट जास्तीत जास्त सॉल्व्ह करा. मी पुन्हा सांगेन, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर याचे कशाचे NMMS चे अवेलेबल आहेत ते घ्या, ते त्याच्यामधनं मॅथची प्रॅक्टिस करा. तुम्हाला एक्झामचं जे क्वेश्चनचं नेचर आहे ते क्वेश्चनचं नेचर समजून येईल. आणि एकदा का तुम्हाला क्वेश्चनचं नेचर व्यवस्थित समजलं की मग काय बघतो आपण की एक, हे जे पेपर्स आहेत ते सॉल्व्ह करणं अजून इझी होऊन जाईल. समजते? हेच दोन मुद्दे मला डिस्कस करायचे होते एक्झामच्या अगदी, अं, स-, अं, म्हणू की अगदी म्हणू की तुमची एक्झाम अगदी तोंडावरती आलेली आहे, पण मला आशा आहे की तुमच्यापर्यंत हा मेसेज पोहोचला असेल. अजूनही तुमच्या काही शंका असतील तर काय करा की कमेंट बॉक्स जरूर मेन्शन करा, आपण त्या सगळ्या शंकांचं काय करू की निरसन करू. चॅनलला सबस्क्राईब नसेल सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ मिळण्यासाठी, आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करून तुमच्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि पुन्हा तेच, शंका असल्यास कमेंट करायला अजिबात काही की हेजिटेट करू नका. Thank you very much मित्रांनो.